भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सांगली जिल्ह्यातील रहिवासी असलेले विजयदादा यांचा आहे. खूप छान अनुभव स्वामींनी दिला. दादा म्हणतात, खूप दिवस झाले नव्हते मी स्वामी सेवेत आलो. एक महिनाच झाला असेल मी स्वामी सेवेत आलो, पण या एका महिन्यामध्ये स्वामींनी खूप छान प्रचिती मला दिल्या आहेत. माझं देवघर देव्हारा ज्याप्रमाणे केंद्रात सांगतात त्याप्रमाणे मी करून घेतला होता. कुलदेवतेचा मान सन्मान केला, त्यामुळे माझ्या ज्या मुलाचा लग्नाचा प्रश्न होता तो सुटला होता. पहिला अनुभव मला येथे आला, कारण मी खूप दिवसापासून मुलाच्या लग्नाची चिंता करत होतो. त्याचे लग्न जुळत नव्हते, काही ना काही कारणास्तव ते मोडत होते. पण स्वामींच्या या सेवेने माझे मुलाचे लग्न पार पडले आणि सूनही छान भेटली. त्यानंतर स्वामींवरचा विश्वास हा दिवसेंदिवस वाढत गेला. नंतर मी अक्कलकोट येथे जाण्यासाठी निघालो. खूप इच्छा होती अक्कलकोटला जाण्याची. स्वामींचं बोलावणं आलं आणि लगेच निघालो. मी बसने अक्कलकोट येथे गेलो. तेथे स्वामींनी खूप छान प्रचिती दिली. मी अगोदर बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये गेलो होतो. तिथेच मी मुक्कामासाठी राहिलो. तिथे खूप छान जेवणही झालं आणि जे महाराजांच्या चरणपादुका आहेत, जिथे स्वामी प्रत्यक्षात आले आहे, त्या पादुकांवरती मी माझे डोके ठेवले आणि खूप छान तेथे अनुभव आला. ज्या क्षणी मी तेथे डोके ठेवले त्या क्षणी मला चंदनाचा सुगंध येऊ लागला. आजूबाजूला कुठेही चंदन नव्हते, पण त्या ठिकाणी मला चंदनाचा सुवास येत होता. त्यावेळेस वाटलं की स्वामी प्रत्यक्षात मला दर्शन देण्यासाठी आले आहेत. तिथे गेल्यानंतर मला हा अनुभव आला. त्यानंतर मी अक्कलकोटवरून घरी आलो. असेच माझी स्वामी सेवा ही सुरूच होती. त्या दरम्यान काय झालं, मी आणि माझ्या एका मित्राने खूप दिवसापूर्वी एक प्लॉट विकत घेतला होता.
दोघांचा तो प्लॉट होता, त्यामध्ये त्याने निम्मे पैसे दिले होते आणि मी निम्मे पैसे. मित्र आहे, तो काही एक करणार नाही हा माझा पूर्ण विश्वास होता. त्यामुळे सर्व काही तो प्लॉट त्याच्या नावावरती मी केलेला होता. असेच दिवस गेले, पण आत्ता त्याने तो प्लॉट कधी विकला हे मला माहीत देखील झालं नाही. सर्व पैसे त्याने घेतले, पैसे देखील खर्चून टाकले. आणि जेव्हा मला इतरांकडून कळाले की प्लॉट विकला गेला आहे, त्यावेळेस मी त्याला जाब विचारण्यासाठी गेलो की माझे पैसे दे, मी निम्मे पैसे त्यामध्ये दिले होते. त्यावेळेस तो साप नाही होऊन पडला, कारण माझ्याकडे काही पुरावा देखील नव्हता. फक्त बोलणेच पुरावा होता. प्रत्येक शब्द आठवत होता, पण पुरावा नसल्यामुळे मी काही एक करू शकत नव्हतं. कारण जेव्हा मी पोलीस केस करेल किंवा काही करेल तर तिथे पुरावा मांडावा लागेल, पण माझ्याकडे काहीच पुरावा नव्हता. त्यावेळेस घरचे मला खूप बोलले, खूप, कारण मी माझ्या लेकरांच्या तोंडातला काढलेला घास होता. मी कष्टाने कमवलेले ते खूप पैसे होते. हे मी स्वामींना सांगितलं की स्वामी, तुम्हाला देखील माहीत आहे, तुम्ही सर्व काही जाणता की मी किती कष्टाने ते पैसे कमवले आहे. माझ्या प्रत्येक घामातून तो पैसा कमवला गेला आहे, माझा फुकटचा पैसा नाही. त्यामुळे स्वामी आता काहीतरी करा आणि मला ती जागा, ते पैसे माझे परत द्या. मला जादा नको, पण माझे जेवढे पैसे मी गुंतवले होते तेवढेच पैसे मला पुन्हा द्या, असे मी स्वामींपुढे खूप कळवळून रडलो. आणि त्यानंतर हळूहळू सेवाही सुरूच होती. नंतर मी केंद्रात गेलो, तिथे देखील प्रश्नोत्तर केले. त्यांना माझी सर्व समस्या सांगितली. त्यांनी मला गुरुचरित्र पारायण करायला सांगितले. संकल्पित गुरुचरित्र पारायण सेवा ही सुरू झाली. त्यानंतर काय झालं ना की पारायण देखील छान पार पडले, उद्यापनही झालं, सर्व एक ब्राह्मण जोडी मी जेवू घातली, सर्व व्यवस्थितरित्या पार पडलं, पण काही एक अनुभव आला नाही. स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. माझी पत्नी मला खूप बोलायची, खूप भांडण करायची, पण मी तिला एकच वाक्य बोलायचं, हे बघ, धीर ठेव, स्वामींवरती विश्वास ठेव, एक दिवस स्वामी नक्की सर्व काही मनासारखं करतील. कदाचित आपल्या त्या नशिबात नसेल आणि आपण मागच्या जन्मी त्याचं ऋण घेतलेलं असेल, असंही असू शकतं. ते स्वामींनी आपल्याकडून परतफेड केली असेल किंवा त्याला जी दुर्बुद्धी दिली ती स्वामी नीट करतील, असं मी तिला बोलत होतो. आणि मीही मनाला समजावायचो की स्वामी आहे, श्री स्वामी समर्थ म्हणायचो. मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागले की महाराजांचा जप सुरू करायचं, म्हणजे ते विचार तेथेच थांबायचे. असेच दिवस सुरू होते. त्यानंतर म्हटलं आता शेवटचा उपाय म्हणून मी स्वामीचरित्र पारायण करायला सुरुवात केली. आता म्हटलं स्वामीचरित्राचे पारायण करून बघूया, म्हणून मी संकल्पित 108 स्वामीचरित्र पारायणाला सुरुवात केली. पहिले माझे खूप छान पारायण पार पडले, पण काही एक अनुभव येत नव्हता. स्वामींवर विश्वास होता, स्वामी करतील आणि पारायण सुरूच होते. 11 माळी जपही नित्य चालूच होता. त्या दरम्यान काय झालं की त्या मित्राचा मला कॉल आला. त्याचा कॉल आल्यानंतर अगोदर मी रिसीव केला नाही, कारण मला त्याच्यासोबत बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती. नंतर त्याच्या पत्नीचा माझ्या पत्नीला कॉल आला की ताई, त्या जेव्हा ती बोलू लागली तेव्हा स्पीकर ऑन होता, मी देखील ते ऐकत होतो. त्यावेळेस बोलली ती की ताई, आम्हाला माफ करा, आम्ही तुमचे जे पैसे घेतले आहे ते आम्ही परत देणार आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी यांच्याकडनं घेऊन तुमचे सर्व पैसे देईल, आम्हाला तुमच्या लेकरांचं नको, कारण माझ्या लेकरांना कुणाचाही तळतळाट शाप मला नाही पाहिजे. ती अशी बोलत होती. अचानक यांच्या बुद्धीमध्ये परिवर्तन कसे झाले? एवढ्या दिवस हा नाही म्हणत होता, अजिबात नाही, सर्व काही माझं आहे असं म्हणत होता, आज हा कसा असा बोलू लागला हे मला काही कळेना. त्यानंतर मी त्याची भेट घेतली. त्याची भेट घेतल्यानंतर मी त्याला सर्व काही विचारलं, का रे बाबा, काय झालं? त्यावेळेस तो मला सांगू लागला, अरे जेव्हापासून मी ही खरेदी केली आहे आणि या पैसे घेतले आहे तेव्हापासून एक मिनिट देखील मी चैनने झोपू शकलो नाही. मला रात्रीची झोप लागत नाही आणि दिवसाची झोप नाही. माझी पूर्णपणे मनशांती ही गायब झाली आहे. मला खूप भयानक स्वप्न देखील पडत आहेत, असं तो मला बोलत होता. आणि जे पैसे त्याने तिथे लावले होते ते पैसे देखील त्यांनी दुसऱ्यांनी देखील त्याचे पैसे बुडवणे चालू केले होते. त्यामुळे तो म्हटला की जसं कर्म करू तसंच होणार आहे. मला मनशांती पाहिजे आहे, मला रात्रीची झोप पाहिजे आहे. जोपर्यंत मी तुझे पैसे देणार नाही तोपर्यंत मला ही झोप लागणार नाही असं मला वाटतं. कारण माझी पत्नी मला खूप बोलली. ती बोलली की ते स्वामींचे सेवेकरी आहेत, स्वामी आपल्या भक्तांची काळजी करत असतात, त्यामुळे तुमची झोप ही गायब झाली आहे. बघा तुम्ही हे पैसे द्या आणि त्याच रात्री तुम्हाला किती शांत झोप लागेल. आणि खरंच त्याने माझे पैसे दिले. जेवढे मी दिले होते त्याला तेवढेच मी त्याला मागितले. त्यांनी जादा नफा काढला होता, पण मी त्याला बोललो की मला नफा नको, फक्त माझी रक्कम दे. आणि त्याने माझी रक्कम दिली. आणि तो मला बोलू लागला की अरे, ज्या दिवशी मी तुझे पैसे दिले त्या दिवशी मला खूप छान निवांत झोप आली, जणू काय मी जन्मल्यापासून झोपलोच नाही अशी झोप मला त्या दिवशी लागली. मी खूप निवांत झोपलो. त्याच रात्री मला एक स्वप्न पडले. एक म्हातारे बाबा माझ्या स्वप्नात आले आणि ते मला उपदेश देऊ लागले, बोलू लागले, कुणाचंही वाईट करू नको, सदैव चांगलं कर, कुणाविषयी वाईट भाव ठेवू नको, ज्याचं घेतलं आहे त्याचं परत देत जा.
आणि कर्म चांगले कर, बघ तुझं देखील कल्याण होईल, असं ते बाबा बोलत होते आणि मला खरबडून जाग आली. त्यावेळेस कळालं की तुझे स्वामी प्रत्यक्षात माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनीच माझी रात्रीची झोप ही गायब केली होती. जेव्हा मी पैसे दिले तेव्हाच मला शांत झोप त्यांनी येऊ दिली होती. त्यानंतर मी खरंच खूप स्वामींपुढे नतमस्तक झालो. मी मठात गेलो, पेढ्याचा खूप मोठा बॉक्स घेऊन गेलो, सर्वांना सांगितलं, पेढेही वाटले. त्या दिवशी महाआरती होती. आरतीला पेढ्याचा प्रसाद ठेवण्यात आला आणि चक्क महाराजांनी मी नेलेल्या पेढ्यातला एक पेढा करंडून करंडून खाल्ला असे सर्वजण तिथे चर्चा करू लागले. कारण मी नेलेले सर्व पेढे हे गुळगुळीत आणि गोल होते. ज्यावेळेस आरती झाली त्यावेळेस पेढ्याचा अर्धा भाग हा तुटलेला होता आणि महाराजांच्या तोंडाला देखील थोडासा पेढा हा लागलेला होता. त्यावेळेस सर्वजण म्हणले, तुम्ही खूप भाग्यवान आहात की स्वामींनी तुमचा प्रसाद ग्रहण केला, स्वामींची तुमच्यावरती खूप मोठी कृपा आहे. त्यावेळेस मी पूर्णपणे नतमस्तक झालो. स्वामी कोटी कोटी प्रणाम, अशीच कृपा माझ्यावरती तुम्ही सदैव राहू द्या आणि या भक्ताकडे सदैव बघत राहा, सर्वांचे रक्षण करा, सर्वांवरती अशीच कृपा राहू द्या, सर्वांना सद्बुद्धी द्या, एवढीच मी प्रार्थना केली. असा मला स्वामींनी दिलेला छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की आपल्या कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.